नमस्कार शेतकरी मित्रांनो ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्वपूर्ण आहे कारण पी एम किसान सन्मान निधी योजने अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जात होता त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जात आहे परंतु अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे अद्यापही आलेले नाही आहेत मित्रांनो या संदर्भातील ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे केंद्र व राज्य सरकार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अग्रेसर असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संकटाच्या काळात शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे याच योजनेला जोड म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महा सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली पी एम सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जात आहेत आणि नमो शेतकरी महा सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सहा हजार रुपये दिले जात म्हणजे नमो शेतकरी महा सन्मान निधीचे सहा हजार रुपये आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये या पद्धतीने वार्षिक बारा हजार रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिले जात आहेत आतापर्यंत राज्यातील सत्त्याण्णव लक्ष शेतकऱ्यांपैकी पंच्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता जमा करण्यात आल्याची कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिली आहे मित्रांनो आता यामध्ये अनेक लाभार्थी नमो शेतकरी महा सन्मान निधी योजनेपासून वंचित आहेत अशा लाभार्थ्यांना नमो शेतकरी महा सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार का याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आले उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हा हप्ता जमा होईल अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे पुढील माहिती सुद्धा शेतकऱ्यांसाठी महत्वपूर्ण आहे आज जग बदलले आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीऐवजी एकवीसव्या शतकात आधुनिक तंत्रज्ञान युक्त शेती करावी व शेतीला व्यवसाय म्हणून शि करावे स्मार्ट प्रकल्प स्टार्टअप नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आदीमधून शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देण्यासाठी दे, एक महिन्याच्या आत राज्य सरकारच्या कृषी विभागाने मोठ्या कंपन्यांसोबत करार केला आहे सोबतच पेरलेल्या आणि उगवलेल्या मालाला भाव देण्याचा अंदाज कृषी विभाग देणार आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेत राज्यातील एक कोटी सत्तर लक्ष शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिली आहे धन्यवाद मित्रांनो पुन्हा भेटूया तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र